नमस्कार वैजेश सर.
नमस्कार.
अ, सर, मी Constroman waterproofing chemical कंपनीमधून निखत आहे आणि आज मी माझ्या पूर्ण फॅमिलीकडून तुमचं खूप खूप स्वागत करते कॉन्स्ट्रोमॅनच्या या मीटमध्ये. Thank you so much Vaijesh sir, तुम्ही आज तुमचा वेळ दिलात मग आमच्यासाठी.
Thank you.
कसं वाटतंय sir आज आपल्या मीटिंगमध्ये येऊन?
Thank you. I am also Actually I am feeling also very grateful. तुमच्या या नामांकित कंपनीत, स्ट्रॉंग रेप्युटेशन असलेल्या, क्वालिटी अश्युरन्स असलेल्या या कंपनीमध्ये माझा काही सहयोग तुमच्या प्रगतीत होतोय याचा मला आनंद होतोय.
Thank you so much sir. हा एक भाग आहे रेप्युटेशन वाढवण्यासाठी एकमेकांची मदत करून पुढे जाण्याचा, नाही का?
बरोबर बरोबर.
अगदी. मी माझ्या ऑडियन्सला आज सांगू इच्छिते, आज आम्हाला खूप आनंद होतोय वैजेश डोणगावकर सर यांना इथे निमंत्रित करून त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी. मागील पंचवीस वर्षांपासून डोणगावकर सर आपल्या construction क्षेत्रात एक अमूल्य वाटा देत आहेत. अ, त्यांचं शिक्षण पुसदमधील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये झालं. दोन हजार एक मध्ये ते पासआउट झालेले आहेत. अ, बरेच कामं त्यांनी या पंचवीस वर्षात केली आहेत. आपण त्यांच्याकडूनच आज जाणून घेऊयात. अ, डोणगावकर सर, या पंचवीस वर्षांमध्ये तुम्ही नेमकी कोणकोणत्या प्रकारची कामं केलीत? किती प्रकारपासून?
मेजर काम, मेजर जो माझ्या कामाचा अ, पूर्ण सहभाग किंवा majority of the work share म्हणू आपण, तो रेसिडेन्शियल बिल्डिंग्सचा होता.
हम्म, हम्म.
त्यासोबत काही एज्युकेशनल बिल्डिंग्स, काही इन्स्टिट्यूशनल बिल्डिंग्स, काही कमर्शियल बिल्डिंग्स पण मी एक्झिक्यूट केल्या. गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट पण मी घेऊन अ, ते करण्याचा पण एक अनुभव घेतलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि इंडस्ट्रीयल बिल्डिंग्स मात्र अ, त्यातल्या त्यात थोड्या कमी प्रमाणात आमच्या एरियात असल्यामुळे तो अ, त्यात फारसे इन्व्हॉल्वमेंट नाही झालं.
हम्म. ओके, म्हणजे बरेच आपण प्रत्येक क्षेत्रात जाऊन प्रत्येक क्षेत्राचा अनुभव घेतलेलाच आहे तसं.
थोडा अनुभव. बरोबर बरोबर.
अगदी. construction क्षेत्र म्हटलं की समस्या आल्यात आणि Constroman म्हटलं की वॉटरप्रूफिंगचा विशेष सहभाग येतो. तर अ, सर, या पंचवीस वर्षांमध्ये तुम्हाला waterproofing रिलेटेड नेमका कोणत्या समस्या होत्या आणि त्याचे परिणाम काय होत होते?
waterproofing बद्दल समस्या असं म्हणता येईल आपल्याला की waterproofing एक्झिक्युशन करणं हे फार अवघड असायचं. ऍक्च्युअली त्यासाठी असणारा स्किलफुल वर्कमॅनशिप, प्रॉपर प्रॉडक्ट्स आणि त्याच्यासाठी असणाऱ्या ज्या आवश्यक बेसिक नीड्स असतात Even right from designing to execution, म्हणजे building डिझायनिंग मध्ये पण वॉटरप्रूफिंगला फार महत्व नाही दिलं गेलं.
हं,
त्यामुळे त्या पार्ट पासून तर एक्झिक्युशन पर्यंत हे सगळं एक्झिक्यूट करणं फार कठीण व्हायचं. म्हणजे पूर्वी जसं काही पेंट बेस किंवा त्या टाईपचे काही प्रॉडक्ट्स वापरण्याचा जे अवेलेबल होते तो प्रयत्न केला गेला केला पण आता आणि त्यामुळे होणारे इफेक्ट्स म्हटलं तर नॅचरली आता आता उलट जास्त आपल्याला त्याचे ऍडव्हान्स इफेक्ट दिसायला लागले.
ओके.
जसं इंटेरियर आणि हे सगळे कामं सुरू झाल्यानंतर त्याचं इम्पॉर्टन्स निश्चितपणे फार जास्त वाढलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण त्यामुळे होणाऱ्या पुढील सगळ्या कामांवर त्याचा इफेक्ट आपल्याला जाणवणारच आहे. waterproofing जर प्रॉपर असेल, waterproofing बिल्डिंगचं प्रॉपर असेल तर मग आपल्याला पुढले जे त्रास आहे ते खर्चिक दृष्ट्या आणि मानसिक दृष्ट्या दोन्ही दृष्ट्या आपल्याला प्रिव्हेंट करता येऊ शकतात.
हम्म. अगदी अगदी बरोबर सर. मानसिक त्रा ताणही त्याच्यामधून बराचसा निर्माण होतो. म्हणजे हातातील साईट सोडून परत ल- त्या साईटवरती लक्ष देणं होतं आणि एक मानसिक समाधानता सुद्धा कुठेतरी डिस्टर्ब होते, नाही का?
बरोबर.
अगदी. अ, सर, अ, जसं की आपण म्हणतोय की waterproofing हा खूप महत्वाचा पार्ट आहे. आता Constroman मागील अ, दीड दोन वर्षांपासून तुम्ही यूज करताय, करेक्ट?
बरोबर.
मग तुम्हाला कोणते बदल नेमके लक्षात आले जेणेकरून आता तुम्ही कंटिन्यू ठेवलंय Constroman वॉटरप्रूफिंगसाठी?
सगळ्यात महत्वपूर्ण बदल म्हणजे या प्रॉडक्टमुळे बेसिक ॲडमिक्स्चर म्हणून मी याचा वापर जास्त करतो आणि यामुळे मला जी क्वालिटी पाहिजे concrete ची ती प्रॉपर मिळते. बेसिकली वॉटर cement रेशिओ मी फार व्यवस्थितरित्या आणि मेंटेन केला जाऊ शकतो.
अगदीच.
कारण एक लेबर टेंडन्सी असतं की त्यात त्यांना थोडं पाण्याचं प्रमाण जास्त पाहिजे असते एक्झिक्युशनच्या दृष्टीने किंवा त्यांच्या कामाच्या सोयीच्या दृष्टीने. पण या प्रॉडक्टमुळे ऍक्च्युअली मी तर फार जास्त प्रमाणात रेग्युलेट करू शकलो आहे वॉटर cement रेशिओ आणि अल्टिमेटली त्यामुळे concrete क्वालिटी इम्प्रूव्ह होते आहे आणि concrete क्वालिटी इम्प्रूव्ह झाली की पुढले त्याचे सगळे बेनिफिट्स आपण अचीव्ह करू शकतोय. हा सगळ्यात महत्वाचा. यासोबतच बाकी पण जे प्रॉडक्ट्स असेल एस बी आर किंवा त्या त्याचे नाव माहित नाही मला, म्हणजे आठवत नाही आता ऍक्च्युअली, पण तुमचे जे त्या सिमिलर प्रॉडक्ट्स आहे की जे रिपेरी प्रॉडक्ट, हा, तर त्या सगळ्या प्रॉडक्ट्सचा पण छान रिझल्ट येतोय असं म्हणायला हरकत नाही.
Constroman U five hundred. Thank you. हे रिझल्ट येणं महत्वाचं असतं, जेणेकरून ज्याचे आपले रेप्युटेशनशी जेव्हा संबंध असतो त्यावेळेला रिझल्ट खूप मॅटर करतात, नाही का?
बरोबर बरोबर.
एक अ, ग्राहकांचं समाधान मिळणं हे तेवढंच गरजेचं असतं, त्यांची विश्वासार्हता जपणं तेवढंच गरजेचं असतं. ही विश्वासार्हता कुठे मिळते का सर तुम्हाला?
बरोबर. ऍक्च्युअली आता आपल्याला ग्राहकांना कन्व्हिन्स करणं आणि त्यासाठी रिझल्ट आपल्या समोर असणं फार गरजेचं असतं.
बरोबर.
जोपर्यंत रिझल्ट आपल्याला समोर असत नाही, तोपर्यंत त्या कॉन्फिडन्सनी आपण ग्राहकाला कन्व्हिन्स करू शकत नाही.
नाही.
त्या दृष्टीने प्रॉडक्ट जितकं चांगलं असेल, जितके त्याचे रिझल्ट चांगले असतील, तितकं कॉन्फिडेंटली ग्राहक पण कन्व्हिन्स व्हायला प्रॉब्लेम जात नाही बेसिकली.
अगदी बरोबर सर. म्हणजे जेवढा आपल्याकडे रिझल्ट सॉलिड असेल तेवढा ग्राहकांना कन्व्हिन्स करण्यासाठी वेळ वाया जाणार नाही आणि एनर्जी सुद्धा, आणि तेवढा कॉन्फिडेंटली आपण ते प्रेझेंट करू शकतो.
बरोबर बरोबर.
सर, Constroman हे एक I S I mark chemical आहे. मग मार्केटमध्ये असे बरेच I S I उत्पादनं असतात. मग I S I मार्कचा नेमका कोणता विश्वास तुम्हाला त्यांच्यापर्यंत I S I मार्कपर्यंत खेचून आणतो आणि त्याचा काय फायदा होतो आपल्याला?
I S I mark असल्यानंतर नॅचरल एक शाश्वती आपल्याला आणि सर्वसामान्य जणांना एक असते की I S I mark product कुठलं पण आहे तर ते त्या पर्टिक्युलर गोष्टींबद्दल, क्वालिटीबद्दल स्टँडर्ड मेंटेन करून, नुसतं मेंटेन करून नाही तर ते परत वाढवण्याचा प्रयत्न करणारं असं एखादं प्रॉडक्ट आपल्या मनात असं रुजलेलं असतं.
हं.
आणि त्या दृष्टीने मग आपण समोरच्याला पण ते सांगू शकतो, आपल्या स्वतःला पण तो एक महत्वाचा बेनिफिट वाटतो की I S I mark product असल्या कारणाने आपल्याला याच्या क्वालिटी अश्युरन्स बद्दल निशंकपणे विश्वास ठेवता येतो.
अगदी सर, I S I मार्कचे awareness असणं मार्केटमध्ये तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी हा जास्त करून आमच्याकडून प्रयत्न चालू आहे, कारण आपल्या construction क्षेत्रात अनस्किल्ड मॅन पॉवर खूप मिळते, ज्यांना ह्या गोष्टी तेवढ्याच गरजेच्या आहेत जाणून घेणं, नाही का?
बरोबर बरोबर.
हां. डोणगावकर सर, मला अजून एक प्रश्न असा विचारावा असं वाटतो की बांधकामातील दर्जा टिकवण्यासाठी कोणत्या गोष्टींकडे विशेष करून लक्ष द्यायला हवं सर?
सगळ्यात महत्वाचं आपण बांधकाम म्हटलं तर दोन प्रकारात त्याला म्हणू शकतो किंवा दोन मेजर कंटेंट्स त्याचे आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हं.
एक म्हणजे लेबर असतं आणि दुसरं म्हणजे material क्वालिटी असतं. बेसिकली स्किल्ड लेबर आणि लेबरला त्या अनुषंगाने अनुशासन लावणं हे फार महत्वाचं असतं.
हं.
आणि material क्वालिटी, प्रॉडक्ट्स त्या पद्धतीचे असणं, योग्य वेळी योग्य प्रॉडक्ट्स आपल्याजवळ अवेलेबल असणं आणि त्याचा वापर सुयोग्य प्रमाणे करणं हे तितकंच महत्वाचं आहे असं मला वाटतं.
अगदी बरोबर. म्हणजे सगळ्या गोष्टींचं नॉलेज घेऊन ते स्वतः इम्प्लिमेंट करणं हे तेवढंच गरजेचं आहे, नाही का?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणजे बांधकामाचा दर्जा जर टिकवायचा असेल तर सगळ्या गोष्टी चहूबाजूने परखून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
बरोबर. त्या त्या परखून घेणं आणि त्या पद्धतीने त्या करून घेणं या दोन्ही गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत.
यामध्ये तुमचा खूप मोठा पार्ट आहे. म्हणजे अनस्किल्ड पर्सन्सला त्या गोष्टी अगदी विशेष करून समजावून सांगणं हा खूप मोठा पार्ट असेल, अगदी चॅलेंजिंग म्हटलं तरी चालेल.
बरोबर बरोबर. छोट्या गावांमध्ये फार जास्त टेक्नॉलॉजीज नसतात, थोडं एक ट्रेंड पडलेला असतो, त्या ट्रेंडला बाजूला सारून योग्य काय आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्यांना समजवणं, त्यांच्या गळी उतरवणं अतिशय अवघड असतं.
हं.
पण हळूहळू आता जसं Constroman पोहोचते आहे, अगदी तळागाळात पोहोचायचा प्रयत्न करते, अशा कंपन्या आणि अशा टेक्निक्स, अशा टेक्नॉलॉजीज याच्यामुळे ते काम थोडं अजून सोपं व्हायला लागलं असं म्हणायला हरकत नाही आपल्याला.
अगदी सर. अ, यामध्ये एक steel रस्टिंगचा एक भाग येतो. बांधकामाचा दर्जा म्हटलं की steel रस्टिंगमुळे बरंचसं नुकसान होतं इन फ्युचर, नाही का?
बरोबर.
म्हणजे नेमकं कशा पद्धतीने नुकसान होतं सर? किती केवढं नुकसान होऊ शकतं? घरमालकांना स्पेशली हा मेसेज जाणं खूप गरजेचं आहे, नाही का?
steel रस्टिंग मुळे ऍक्च्युअली अगदीच रफली आपण समजून घ्यायचं म्हटलं तर आपल्या बॉडीतील बोन्सचं काम steel करतं असं आपण म्हणतो, व्हेरी रफली आपण असं म्हणूया.
हं,
आणि ऍक्च्युअली होतंय असं की steel रस्टिंगमुळे concrete बॉन्ड आणि steel याचं जे काही बॉन्डिंग आहे ते तुटतं. जे काय पार्ट आता टेक्निकली आपण म्हटलं तर टेन्साईल पार्ट आणि कॉम्प्रेशन पार्ट असे दोन पार्ट या लोडिंग मध्ये असतात. तर जे लोखंड आहे हे टेन्साईल फोर्सेस किंवा टेन्साईल फोर्स लोड घेत असतं ऍक्च्युअली.
हं, हं.
तर त्यामुळे ते टेन्शन घेणारा जो मेन पार्ट आहे तो जर कमकुवत झाला तर नॅचरली ज्या दोन गोष्टी आपण कन्सिडर करून डिझायनिंग करतो त्यातला एक पार्ट जर आपला कमकुवत झाला तर निश्चित फार जास्त नुकसान आपल्या building ला होणार आहे आणि त्याची रिमेडी करणं तेवढं सोपं नाही आणि तेवढं सुटेबल पण नाही असं म्हणायला हरकत नाही.
अगदी बरोबर. म्हणून Constroman नेहमी rust फ्री होण्यावरती भर देतं, जे क्लोराईड फ्री chemical नेहमी तुम्हाला त्याचा फायदा देतो, नाही का?
बरोबर बरोबर. कॉन्स्ट्रोमनचं ते chemical आणि तो बार माझ्याकडे अजून पण आहे. साधारण एक सव्वा वर्षाआधी तुमच्या टीमनी जे एक्झिक्युशन डेमो दिला होता त्यात तो बार्स आम्हाला प्रोव्हाइड केलेले होते.
येस.
तर मला सांगताना आनंद होतोय की आज तयार म्हणजे till today we can say it is as it is, म्हणजे तो बार पाण्यात जसा तसा आहे, त्याला रस्टिंग नाही लागलेला आहे.
अगदी सर. म्हणजे पाण्यातला गंज सुद्धा, पाण्यातला रॉड सुद्धा जर गंज न खात असेल तर concrete मध्ये सुद्धा इव्हन तिची लाईफ वाढवायला शंभर टक्के Constroman मदत करेल.
बरोबर बरोबर.
अगदी. अ, सर, अ, पुढील दहा वर्षांमध्ये बांधकाम क्षेत्रामध्ये नेमके कोणते बदल होतील असं तुम्हाला वाटतंय?
पुढील जसं आता आपण म्हणतोय की यूज ऑफ ए आय फार झपाट्याने होतोय, त्या पद्धतीने थ्री डी प्रिंटिंग असू शकतं, एक्झिक्युशन मध्ये पण काही मेथडॉलॉजीत फरक पडू शकतो, रेडीमेड पॅनल्स आणि लाईक अशा काही गोष्टींचं इनोव्हेशन आपल्याला करावं लागू शकतं लेबर प्रॉब्लेम आणि या सगळ्या गोष्टींमुळे.
हं,
त्याचबरोबर आपल्याला काही ग्रीन एनर्जी किंवा नॅचरल रिसोर्सेस याबद्दलचा थोडा विचार करणं आवश्यक ठरेल असं वाटतंय.
अ, सर, आता मागील पंचवीस वर्षांचा हा अनुभव पाहता ह्या दहा वर्षांमध्ये, पुढच्या दहा वर्षांमध्ये काय होईल या गोष्टी तर आपल्याला नक्कीच अ, ये तुम्ही तेवढं अवेअर करू शकता आणि तेवढं होत आहे. आता होतं कसं की प्रत्येक वेळेला कस्टमरच्या ज्या अपेक्षा असतात आणि आपल्याला वास्तविकता माहिती असते, प्रेझेंटमध्ये आपण काम करत असतो, टेक्निकलचा भाग आपल्याला माहीत असतो, म्हणजे आणि कस्टमरच्या अपेक्षा आणि वास्तविकता यामधला बॅलन्स कसा सांभाळता मग तुम्ही?
खरं तर फार अवघड प्रश्न आहे आणि अवघड टास्क आहे.
हं,
अपेक्षा आणि वास्तविकता याचा मेळ घालणं तसं कठीण असतं, पण त्याच्या पूर्ततेकडे आपण जाऊ शकतो असं म्हणायला हरकत नाही.
हं.
ज्या गोष्टी घडू शकतात त्यांच्या अपेक्षेनुसार घडू शकतात किंवा अपेक्षेला काही वेळा पूर्तता होऊ शकत नाही, तर त्या गोष्टी फक्त व्यवस्थितपणे त्यांना कन्व्हिन्स करणं आवश्यक आहे असं मला वाटतं, की ज्या गोष्टी होऊ शकतात त्या तितक्या जास्त चांगल्या प्रकारे आपण कसं एक्झिक्यूट करू शकू आणि ज्या गोष्टी होणं शक्य नाही ते त्यांना किती चांगल्या रीती आपण समजावू सांगू शकू, या दोन स्किल्सवर ही टास्क अवलंबून आहे असं मला वाटतं.
नक्कीच, नक्कीच. आणि शेवटी घरमालकांचं ते स्वप्न असतं आणि ते स्वप्न सत्यात उतरवणं म्हणजे आपल्यासाठी खरंच एक अवघड टास्क आहे. पण त्याचंच नॉलेज आणि अनुभव घेत घेत आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकत असतो.
बरोबर.
म्हणूनच तर अ, म्हणतो आपण कुठल्याही देशामध्ये सगळ्यात जास्त सहभाग त्या डेव्हलपमेंटचा असेल तर तो इंजिनियर्सचा असतो, नाही का?
बरोबर.
अगदी. अ, सर, अं, येणाऱ्या civil इंजिनियर्ससाठी, येणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांसाठी तुमचा काय एक मेसेज असेल? त्यांनी कोणत्या गोष्टींकडे विशेष करून लक्ष द्यावं?
सगळ्यात महत्वाची प्रिलिमिनरी बेसिक थिंग म्हणजे आपण जर म्हणूया की क्वालिटी अश्युरन्स किंवा क्वालिटी दर्जा जो आहे, बांधकामाचा दर्जा त्यांनी व्यवस्थितरित्या पाळणं आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यक त्या प्रॉडक्ट्सचा, आवश्यक त्या मटेरियल्सचा आणि स्किल्ड लेबरचा वापर करणं आवश्यक आहे. आणि सोबतच जे काही नॅचरल गोष्टींना आपण कमी डिस्टर्ब करून, जसं रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, काही प्लांटेशन असेल, काही एक्झिस्टिंग ट्रीज असतील, या सगळ्या गोष्टींचा या गोष्टींचा उपयोग कसा करून घेता येईल आणि त्याला डिस्ट्रॉय न करता ते कसे वापरात येतील हे पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि बाकी तर प्रोफेशनल ठीक आहे, प्रोफेशनल गोष्टी प्रत्येक जण शिकतात, पण प्रॅक्टिकली या गोष्टींकडे जास्त महत्व द्यायला पाहिजे असं मला माझं वैयक्तिक मत आहे.
नाही, बरोबर आहे सर. पर्यावरणाचा समतोल राखणं हे तेवढंच गरजेचं आहे. आपण concrete च्या जंगलांकडे निघालो आहोत खरं, पण आपलं खरी हिरवळ आपण विसरता कामा नये, नाही का?
गरजेचं आहे. बरोबर बरोबर.
नाही, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाने लक्षात ठेवलं तर खरंच अ, काही गोष्टी खूप अ, सोयीस्कर होऊन जातील, नाही का?
नक्कीच नक्कीच, आनंददायी होईल असं पण म्हणायला हरकत नाही. It will be get some pleasant environment with the nice building.
नाही. Yes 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 of course sir, हेच आम्हाला जाणून घ्यायचं असतं. अ, ज्यावेळेला तुमच्यासारखे व्यावसायिक इंजिनियर्स आमच्यासोबत असे गप्पा मारण्यासाठी येतात, त्यावेळेला इतक्या नॉलेजेबल गोष्टी खूप छान भेटतात, ज्याचा फायदा ऑफकोर्स येणाऱ्या पिढींसाठीही होतो आणि चालू काम करणाऱ्या व्यावसायिकांसाठी सुद्धा होत असतो. त्यामुळे thank you so much. आज सर तुम्ही तुमचा खूप मोठा आणि अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात. आज आमच्यासाठी खूप स्पेशल होता हा आजचा मीटचा टास्क. खूप छान वाटलं आम्हाला तुमच्यासोबत आज इथे गप्पा मारून.
मला पण अगदी छान वाटलं. रिप्युटेड कंपनी सोबत एक डिस्कशन झालं, देवाणघेवाण झाली, वैचारिक देवाणघेवाण झाली आणि या माध्यमातून काही ना काही सहभाग आमचा पण तुमच्या सोबत असला तर नाविन्यपूर्ण या तुमच्या उपक्रमासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि thank you.
Yes yes. Thank you.
We should conclude.
Thank you, thank you so much sir. खूप छान वाटलं.